Bhogramicha Ota. या ओट्यावर एक ब्राह्मण आले होते आणि ते बसले होते. तर त्या ब्राह्मणाला या ओट्यामुळे स्थिती झाली होती. असे हे Bhogramicha Ota स्थान आपण वंदन करतोय. बोनेबायांची भेट सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांना या स्थानावर झाली होती. हे संधी स्थान आहे. येथून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बोनेबायांच्याकडे भोजनासाठी जात असत. जा जवळ जा. अहो खातात द्या की त्याच्या घेऊन जा.
काय करून झाले?
त्याचं पोट भरल्यावर कुकोर खाईल हो. नाही नाही, आज त्याला नाही म्हणून खाली.
हा बघा मंकी चॉकलेट खातोय. वानर, ॲडव्हान्स वानर आहे. चॉकलेट खात असताना वानर बरोबर फोड रे बाबा.
कुठंच नाही आले. आता नाही येणार नाही.
घे ना, आम्ही घेऊन पाहिले.
तुम्ही काय द्यायला? सगळं खाता चॉकलेट फोडा. चॉकलेट फोडा. अरे रे, आता कुठली ग?
अरे मला दादा कमी झाली का?
हा.
चॉकलेट फुटायला झाली.
कुठं नाही आले.
दाता गेले का?
नाही तर
चॉकलेट खाऊन खाऊन दाता गेले का?
फुटत नाही का रे?
फुटली फुटली आता फुटली.
अबे चुरा करून टाकला त्याच्या चॉकलेटचा. आता काय खाशील?
सुरुवात केलं बाई. चॉकलेट फुटले. काढून खायला आता.
हा कशी आहे रे, कशी लागली बोल. अरे थुकून टाकला रे.
काम खेचेल बरं नाही.
आमच्या पाठच्या वर्षी यांनी खाल्लं होतं एक.
दे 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 दे.
जान नाही आणि उड्या मारतोय.
हॅलो.
अरे पडशील मागे.
ते नको.